वटार येथील तीन वर्षीय स्वराज दिनांक चोवीस जून रोजी सर्पदंशाने मृत्यूस विरगाव येथील डॉक्टर व इतर कर्मचारी निलंबन झाले पाहिजे अशी मागणी प्रहार संघटना गटविकास अधिकारी सटाणा यांच्याकडे केली आहे. विरगाव येथील आरोग्य केंद्रात औषधे उपलब्ध होती, परंतु डॉक्टर अभावी स्वराज्य याचा मृत्यू झाला. तेथील एक कर्मचारी निलंबन न करता मुख्य आरोग्य अधिकारी आणि दोषी कर्मचारी निलंबन झाले पाहिजे व तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांची तपासणी केली पाहिजे. आठ दिवसात कार्यवाही केली नाही तर प्रहार स्टाईल गटविकास अधिकारी यांच्या दालनात आंदोलन करण्यात येईल असे प्रहार संघटना अध्यक्ष गणेश काकुळते, मोरे नगर उपसरपंच व्यंगचित्रकार किरण मोरे, राजेंद्र अहिरे, सोपान ठाकरे, दीपक अहिरे, अनिल काकुळते, अरुण अहिरे यांनी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत इशारा दिला आहे. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी नीळकंठ भालेराव, सटाणा.
भोंगळ कारभार आहे, कारण की आरोग्य केंद्र म्हणजे प्राथमिक उपचार घेण्यासाठी लोक ग्रामीण भागातले लोक आहेत, ते तिथं जातात, रात्री पहाटे जातात, पण तुमचे डॉक्टर तिथं उपस्थित राहत नाही. ते स्टाफ जो जो कर्मचाऱ्यांचा जो स्टाफ आहे ना तो देखील तिथं उपस्थित राहत नाही. ही देखील तुमच्याकडे मी तक्रार केली आहे, कारण की त्यांना उपस्थित राहणं बंधनकारक आहे. सगळेच मुख्य मुख्यालय सोडून सटाण्यासारख्या तालुक्यासारख्या गावामध्ये राहतात. अशी तुम्ही पूर्ण चौकशी जरी केली तरी तुमच्या निदर्शनात येईल आणि हे तुम्हाला माहिती देखील आहे. जेवढा ज्या विरगावमध्ये जे असं प्रकरण झालं ना, त्या प्रकरणामध्ये जेवढे जेवढे स्टाफ मेंबर तिथं हजर नव्हते त्यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. तसेच जे डॉक्टर तालुका वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर महाजन यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. यांना देखील मी वेळोवेळी तोंडी तक्रार दिलेली आहे, पण त्यांना तो काही मला वाटतं काही गमपस्तावा झालेला नाही. शेवटी आज त्यांच्या या निर अलगर्जीपणामुळे स्वराजला त्याचा जीव गमावा लागलेला आहे. तिथं मेडिसिन उपस्थित राहून देखील डॉक्टर तिथं मेडिसिन द्यायला किंवा इंजेक्शन द्यायला तिथे डॉक्टर उपस्थित नव्हते. ही अतिशय गंभीर बाब आहे बाब आहे. जर तुम्ही येत्या आठ दिवसात या लोकांवरती तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यासह जर तुम्ही कारवाई केली नाही तर मोठ्यात मोठे आंदोलन आम्ही इथे आंदोलन करू आणि तुमचं कॅबिन देखील आम्ही सोडणार नाही जोपर्यंत यांची यांच्यावर तुम्ही कारवाई करत नाही. आम्हाला लवकरात लवकर या लोकांवरती कारवाई अपेक्षित आहे तुमच्याकडून, ती कारवाई तुम्ही करणार अशी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.